महायुतीने फुंकलं विधानसभेचं रणशिंग. 20 ऑगस्टला महायुती फोडणार विधानसभेच्या प्रचाराचा नारळ. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमधील मॅरेथॉन बैठकीमध्ये प्रचाराची दिशा ठरली. अजित पवारांच्या यात्रेला टक्कर देण्यासाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादीची शिवस्वराज्य यात्रा आज शिवनेरीहून यात्रेला शुभारंभ होणार. विधानसभेला महाराष्ट्र पिंजून काढणार. काल दिंडोरीमध्ये यात्रेचा नारळ फोडल्यानंतर आज अजित पवारांची जनसन्मान यात्रा निफाड, लासलगाव, येवल्यामध्ये तर नाशिकच्या चांदोरीमध्ये अजित पवारांचं जंगी स्वागत. सोलापूर Sangli नंतर आज जरांगेंची कोल्हापुरात रॅली. हजारो मराठा बांधव रस्त्यावरती उतरणार. जरांगेंकडून विधानसभेची तयारी. विदर्भात भाजपाला धक्का. दत्ता मेघे यांचे पुतणे अभ्युदय मेघे यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश. नाना पटोले यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश. Wardha त विधानसभेतून निवडणूक लढवण्यासाठी अभ्युदय मेघे इच्छुक. बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचारावरून ठाकरेंची सेना आक्रमक. आज संभाजीनगरमध्ये मोर्चा काढणार. हिंदूंच्या सुरक्षेवरून ठाकरेंनीही साधलेला भाजपावर निशाणा. कोल्हापुरातील केशवराव भोसले नाट्यगृहाला भीषण आग. अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण. नाट्यगृह नव्याने बांधण्याची मागणी. दिल्लीतील कथित मद्य धोरण घोटाळा प्रकरणामध्ये आपचे नेते मनीष सिसोदिया यांना जामीन मंजूर. 17 महिन्यांनंतर मनीष सिसोदिया बाहेर येणार. ईडी आणि सीबीआय दोन्ही केसेसमध्ये जामीन मंजूर झाल्याने दिलासा. म्हाडाच्या मुंबईतील घरांसाठी आजपासून अर्ज भरता येणार. दुपारी 12 वाजल्यानंतर ऑनलाईन अर्ज भरणं सुरू होणार. म्हाडाकडून 2030 घरांसाठी जाहिरात. गोल्डन बॉय नीरज चोप्राला ऑलिम्पिकमध्ये सिल्वर मेडल. ऑलिम्पिकमध्ये दुसऱ्यांदा मेडल जिंकून रचला इतिहास. पाकिस्तानच्या नदीम अर्शदची गोल्डला गवसणी.